चरणापुढे मान माझी सदैव झुकते. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे असे शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ होत्या. सन्माननीय व्यासपीठ व व्यासपीठावरील प्रमुख पाहुणे व वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. स्वराज्य जननी राजमाता माँसाहेब, जिजामाता, आऊसाहेब अशा अनेक नावांनी ओळखल्या जाणाऱ्या जिजाऊ यांच्या कार्याबद्दल माहीत नाही असा कोणीही माणूस सापडणार नाही. ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि फक्त स्वप्नच पाहिले नाही तर ते सत्य सुद्धा घडविले. जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखुजीराव जाधव व म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला. बालपणापासूनच राजमाता युद्ध, शिक्षण, राजनीतीमध्ये कुशल होत्या. जिजाऊंचा विवाह डिसेंबर 1605 मध्ये शहाजी राजे भोसले यांच्याशी झाला. स्वराज्य निर्मितीचे स्वप्न उरी बाळगणाऱ्या वाघिणीने 19 फेब्रुवारी 1630 रोजी बाळ शिवबाला जन्म दिला. तेव्हा स्वराज्य निर्मितीचे वाटचाल सुरू झाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.